आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मला बऱ्याच आशाताईंनी कमेंट करून पाठवलं की ताई रक्त नमुना किंवा स्लाईड कशा प्रकारे घ्यायची, तर याबद्दलचा व्हिडिओ बनवा. तर बघा, रक्ताची काचपट्टी कशा प्रकारे तयार करायची किंवा आता सध्याला म्हणजे मच्छरांचं म्हणजे डासांचं प्रमाण वगैरे वाढत चाललेलं आहे, त्यामुळे डासांमुळे होणारे अनेक आजार आपल्या कार्यक्षेत्रातील लोकांना होऊ शकतात. तर अशा वेळी जर समजा एखाद्या लाभार्थ्याला ताप वगैरे आला असेल तर अशा लाभार्थ्यांची आपण स्लाईड किंवा काच वगैरे घेतो. तर ही काच योग्य प्रकारे किंवा ही स्लाईड योग्य प्रकारे कशा प्रकारे घ्यायची किंवा योग्य त्याचा प्रोसेस काय आहे किंवा आपण करेक्टली ही स्लाईड कशी कलेक्ट करायची, तर याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती यातून शेअर केलेली आहे. याचा तुम्ही काम करताना नक्कीच तुम्हाला उपयोग होणार आहे. त्यामुळे तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या चॅनलची लिंक नक्की शेअर करा, कारण की तुम्हाला उपयुक्त असणारे सर्वच व्हिडिओ, लेटेस्ट अपडेट असू द्या, मानधनाविषयी माहिती असू द्या किंवा तुम्ही जे काही रेग्युलर काम वगैरे करता, मीटिंग वगैरे घेता, VHNSC, VHND असेल, किशोरी बैठक असेल किंवा माता बैठक, तिन्ही माता बैठकींचं प्रोसिडिंग तुम्हाला या चॅनलवरती मिळून जाईल. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, रक्त नमुना किंवा ब्लड स्मिअर तयार करण्याची पद्धत. रक्ताची काचपट्टी तयार करण्यासाठी या गोष्टींची गरज असते. तर सुरुवातीला ही काचपट्टी तयार करण्यासाठी काचेची स्वच्छ पट्टी जी आपल्याकडे असते, तर वापरून फेकून द्यायची सुई म्हणजे डिस्पोजेबल जी निडल असते तर ती एक लागते. बोट स्वच्छ करण्यासाठी स्पिरिट किंवा कापसाचा बोळा, कापूस, स्वच्छ सुती कापडाचा तुकडा आणि पेन्सिल. तर बघा, पेशंटची माहिती दाखल्यावर भरल्यानंतर रक्ताची काचपट्टी खालील सांगितल्याप्रमाणे तयार करायची आहे. तेलकटपणा किंवा ओरखडे नसलेली एक स्वच्छ काचपट्टी घ्या. पेशंटचे बोट स्पिरिटच्या बोळ्याने स्वच्छ करून घ्या. रक्ताची पट्टी अशी करायची, हाताचं दुसरं किंवा तिसरं बोट घ्यायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला प्रश्न पडतो कधी कधी की आपण कुठल्या बोटाला प्रिक वगैरे करायचं, तर हाताचं दुसरं किंवा तिसरं बोट घेणं ही योग्य पद्धत आहे. टोचण्याची जागा बोटाच्या टोकावर असायला हवी, म्हणजे कुठं पण मध्ये वगैरे किंवा दुसऱ्या कांड्यावरती टोचून वगैरे चालत नाही, तर साधारणतः बोटाच्या वरच्या टोकावरती, परंतु नखाच्या खूप जवळ मात्र ही जागा नसली पाहिजे. रक्त आपोआप वर येऊ द्यायचं आहे, आपण दाबून वगैरे रक्त काढायचं नाही. पट्टीच्या दोन्ही टोकाला पकडायचं आहे. काचपट्टीच्या खालच्या बाजूला बोट धरलं तर रक्ताचा थेंब चांगल्या प्रकारे ठेवता येईल. तर यापुढील आता हेच मी तुम्हाला प्रॅक्टिकली देखील ज्यावेळेस मी स्लाईड घेईल ते प्रॅक्टिकल देखील तुम्हाला एक व्हिडिओ बनवून नक्की दाखवेल ज्यावेळेस मी कार्यक्षेत्रामध्ये ही स्लाईड घेईल, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर बघा, स्वच्छ काचपट्टी रक्ताच्या थेंबावर धरा, जाडसर थर जमवा, यासाठी रक्ताचे 3 थेंब लागतील. तर साधारणतः 3 थेंब तरी आपल्याला हवे आहेत. एखादा थेंब घेऊन आपण ही स्लाईड व्यवस्थितरित्या तयार करू शकत नाही, त्यामुळे साधारणतः रक्ताचे 3 थेंब तरी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, काचपट्टीच्या काठावर अजून एक रक्ताचा थेंब पातळ थर तयार करण्यासाठी टाका. तर दुसऱ्या टोकावरती अजून एक रक्ताचा थेंब घ्यायचा आहे. दुसऱ्या काचपट्टीच्या टोकाने हा रक्ताचा थेंब 1 सेमी चौकोन किंवा गोलाकारात फिरवायचा आहे. पहिल्या काचपट्टीच्या वरच्या भागावर दुसऱ्या रक्ताचा थेंब असलेली काचपट्टी किनार ठेवा. रक्त पूर्ण किनारीपर्यंत पसरवायचं आहे. इथं प्रोसेस देखील दिलेला आहे, परंतु हेच प्रॅक्टिकली मी तुम्हाला नक्की त्यावरती व्हिडिओ बनवून शेअर करेल. तर बघा, काचपट्टीला आपण 45, ही दुसरी जी काचपट्टी आहे तिला आपण 45 अंशामध्ये धरायचं आहे. कोन करून जोरात पण हळूवारपणे समोरच्या बाजूला घासत आणायचे आहे. पातळ थराच्या पट्टीवर काचपट्टीचा नंबर पेन्सिलने लिहायचा आहे. जाड थर वाळेपर्यंत, परंतु हा पेन्सिलने लगेच नंबर न लिहिता ती स्लाईडवर वरील जे ब्लड आहे ते सुकून वगैरे द्यायचं आहे. तर हा पातळ थर हा नेहमी पेशंटची ओळख म्हणून, म्हणजे त्याच्यावरती आपण नावासाठी वापरली जाते, तर त्यावरती आपण नंबर किंवा नाव वगैरे लिहिणार आहोत. तर हे पण महत्त्वाचं आहे की लक्षात ठेवा, रक्त फार वेळ ढवळू नका. गोलाकार किंवा त्रिकोणी आकारात 3 ते 6 वेळाच हळूवारपणे पसरवायचं आहे. गोलाकार जाडपट्टी ही 1 सेंटीमीटर गोल असली पाहिजे. जाड थर माशा, धूळ किंवा खूप उन्हापासून लांब ठेवण्याची गरज आहे. सरळ ठेवून पट्टी वाळवा. म्हणजे समजा जर आपण डायरेक्ट उन्हात वगैरे ही पट्टी लवकर ब्लड वाळण्यासाठी ठेवले तर हे चुकीची पद्धत आहे. त्यावरती माशा वगैरे बसून द्यायच्या नाहीत, तर ही पट्टी आपण सरळ व्यवस्थित ठेवायची आहे. सुकलेल्या पातळ थरावरती पेन्सिलने पट्टीचा नंबर आणि पट्टी बनवल्याची तारीख लिहायला कधीही विसरायचं नाही. सुई आणि कापसाचे बोळे नीट कचरापेटीत टाकायचे आहे. समजा एका प्रकारने एका व्यक्तीला प्रिक केलं तर ते लगेच डिस्पोज करायचं आहे. दुसऱ्या व्यक्तीसाठी ती निडल वगैरे वापरायची नाही. तर व्हिडिओ कसा वाटला किंवा याचा तुम्ही प्रत्यक्ष कार्य करताना तुम्हाला नक्की या माहितीचा उपयोग होईल. कमेंटमध्ये नक्की पाठवा की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे हवा आहे. धन्यवाद ताई.